वसई विरारमध्ये कोट्यावधींचं ड्रग्ज जप्त के- करण्यात आलेलं आहे. एक करोड सत्तेचाळीस लाख रुपयांचं ड्रग्ज पकडल्यामुळे वसईमध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाची नालासोपाऱ्यामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विपुल पाटील. विपुल, वसई विरार जवळून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे, काय माहिती आहे?
अ, अमित, नक्कीच नववर्षाच्या स्वागतासाठी या पार्ट्यांसाठी अंमली पदार्थ हे तस्करी करणाऱ्या दोन नायजेरियनकडून हे एक कोटीचं ड्रग्ज जे आहे ते पकडण्यात आलेलं आहे. आणि या नालासोपारा परिसरात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची विक्री होते खुलेआम. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दररोज अशा पद्धतीने ही अंमली पदार्थ विक्री केली जाते. मात्र यावेळी पोलिसांनी या आरोपींकडून एक कोटीचा ड्रग्ज पकडण्यात आलेला आहे. मात्र या आता नवीन वर्ष वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात हे विक्रीसाठी आलेलं हे ड्रग्ज पोलिसांनी पकडलेलं आहे. तसंच नालासोपाऱ्यातील आसोला परिसर असेल, वसई परिसर असेल, मांजरी परिसर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा जे विक्री करण्यासाठी येणारे नागरिक हे या ठिकाणी विक्री, विक्री करत असतात.
नक्कीच विपुल, ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.